विदर्भ न्यूज अतुल्य मेळघाट व मेळघाट जनादेशच्या बातमीचा इम्पॅक्ट. जलजीवन मिशनच्या चिखलदरा व Dharni तहसील अंतर्गत संपूर्ण कामांची चौकशी होणार. जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविष्यांत पंडा यांचे चौकशीचे आदेश. अविष्यांत पंडा यांनी केली चौकशी समिती स्थापित. कनिष्ठ अभियंता, अभियंता व उपअभियंता यांचे धाबे दणाणले.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून साकारलेले जलजीवन मिशनचे कार्य संपूर्ण देशभरामध्ये युद्धस्तरावर सुरू आहे. 2020 मध्ये जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत गावागावांमध्ये हर घर नल से जल हे अभियान यशस्वीपणे राबविण्यात यावे याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आग्रही भूमिका घेतली होती. त्या अनुषंगाने संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी ही कामे पूर्णत्वास गेलेली आहेत, तर काही सुरू आहेत. अतिदुर्गम व आदिवासी बहुल क्षेत्र असलेल्या अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाटामध्ये सुद्धा जलजीवन मिशनचे कार्य 2020 ते 21च्या दरम्यान सुरू करण्यात आले होते. मात्र मेळघाटातील कार्यप्रणाली अगदी सुरुवातीपासूनच जलजीवन मिशनच्या कार्यामध्ये संदेहास्पद दिसून आली होती. अमरावती जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असलेल्या ग्रामीण पाणी पुरवठा विभाग अमरावती, उपविभाग Dharni व चिखलदरा येथील जलजीवन मिशनच्या कामामध्ये अनेक गैरप्रकार व भ्रष्टाचार झालेल्या बातम्या Vidarbha news TV network, Marathi वृत्तपत्र अतुल्य मेळघाट व हिंदी वृत्तपत्र मेळघाट जनादेशच्या माध्यमातून वारंवार प्रसारित व प्रकाशित करण्यात आल्या. या बातम्यांची दखल घेत अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविष्यांत पंडा यांनी दखल घेऊन नुकतीच एक चौकशी समिती स्थापित करून या चौकशी समितीला Dharni व चिखलदरा तहसील अंतर्गत करण्यात आलेल्या सर्व जलजीवन मिशनच्या कामांची सखोल चौकशी करण्याचे आदेश निर्गमित केले आहेत.
अशी माहिती प्राप्त झाली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी अविष्यांत पंडा यांनी घेतलेला हा निर्णय ही मेळघाटवासियांसाठी अभिनंदनाची बाब आहे. या अनुषंगाने येत्या काही दिवसांमध्ये चौकशी समितीने प्रत्यक्ष पाहणी करून अंदाजपत्रके, मोजमाप पुस्तिका व प्रत्यक्ष कामांचे मोजमाप करून आपला निष्पक्ष अहवाल जर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचविला तर निश्चितच मेळघाटातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेत झालेल्या कामात बराच मोठा गैरप्रकार उघडकीस येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे Dharni उपविभागाअंतर्गत येत असणाऱ्या Dharni व चिखलदरा येथील अभियंता, कनिष्ठ अभियंता, उपअभियंता व कर्मचारी तसेच ठेकेदार यांचे धाबे दणाणले आहेत. आता ही चौकशी समिती आपली कार्यवाही करून किती दिवसांमध्ये आपला अहवाल सादर करते, तसेच त्या अहवालाला अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी अविष्यांत पंडा कोणती कारवाई करणार यावर मेळघाटातील जलजीवन मिशनचे भविष्य ठरणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.